नमस्कार, मी bhimraokadale Patil, BKP 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे भारतीय जनता पक्षाचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा एकदा एक दणका. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस ही पश्चिम महाराष्ट्रातच बळकट झालेली आहे आणि त्याची पाळंमुळं हे बारामती तालुक्यात म्हणजे शरद पवार यांच्या रूपाने. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढला नाही, फक्त आणि फक्त तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि त्याच पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षानं दणका दिलेला आहे. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे अनेक मोठमोठे नेते फोडलेले आहेत. म्हणजे अगदी ते 70-70 वर्षे, 80-80 वर्षे गांधी घराण्याशी एकनिष्ठ राहिलेले नेते भारतीय जनता पक्षानं ईडी, सीबीआय ह्याचा धाक दाखवून तसंच काही लालच दाखवून फोडलेले आहेत. आता हे फुटीरवादी जे नेते असतात ते कधीच कुणाचे नसतात, कधी इकडं कधी तिकडं कधी तिकडं अशी परिस्थिती असते. परंतु ज्या नेत्याला बॅकग्राऊंड म्हणजे कुठल्या तरी पक्षाचा वरदहस्त नाही अशा नेत्यांना मात्र पक्षामध्ये प्रवेश करण्याशिवाय पर्याय नसतो. तसंच इंदापूर तालुक्यातले जे 2024च्या विधानसभेला निवडणूक लढलेले प्रवीण माने यांना कोणताही राजकीय पक्ष नव्हता. ते पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. नंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि इंदापूर तालुक्याची म्हणजे जे बारामती लोकसभा झाली, बारामती लोकसभेला त्यांनी अजितदादांना पाठिंबा दिला आणि विधानसभेला मात्र त्यांनी विभक्त होऊन शरद पवारांकडे तिकीट मागितलं. परंतु ऐन टायमाला या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळं प्रवीण माने यांना तिकीट मिळू शकलं नाही. त्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि 39,000 मतं मिळवली. त्यामुळं आता बघा, 40,000 मताचा मालक प्रवीण माने असं म्हटलं जातंय. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये आजवरच्या ज्या सगळ्या निवडणुका झाल्या ह्या दुरंगी निवडणुका झाल्या होत्या आणि ही पहिली अशी विधानसभेची निवडणूक झाली की ती तिरंगी झाली. 1995ला प्रदीप गारटकर यांच्या रूपानं तिरंगी निवडणूक झाली होती. त्यानंतर मात्र शिवसेनेच्या तिकिटावरती एकदा निवडणूक लढवली, त्यावेळेस दुरंगी झाली होती आणि नंतर प्रदीप गारटकर हे अपक्ष निवडणूक लढवले, तिरंगी झाली, परंतु त्याला तिरंगी म्हणता येणार नाही, कारण ती जेमतेम 20,000च्या दरम्यान मतदान हे प्रदीप गारटकर यांना मिळालं होतं. परंतु आता 2024 साली प्रवीण माने यांना 40,000 मताधिक्य झालं आणि तेच जर पक्षाचा कुठल्या एखादा पाठिंबा असता, पक्षाचं तिकीट असतं तर 40,000चं 1 लाख मतदार व्हायला वेळ लागला नसता. तिरंगी निवडणुकीमध्ये 1 लाख मतं च्या दरम्यान म्हणजे 80-90 हजार मतं पडली तरी निवडून येतो उमेदवार, असं इंदापूर तालुक्याचं चित्र आहे सध्याचं तरी. आता हेच प्रवीण माने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश त्यांचा झाल्यातच जमा आहे. आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे त्यांना आता इंदापूर तालुक्यातल्या सर्वच निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जी पंचायत समिती आहे, पंचायत समितीच्या सगळ्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका लढवाव्या लागतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवाव्या लागतील, कारखान्याच्या निवडणुका लढवाव्या लागतील. जे हर्षवर्धन पाटील यांच्या तालुक्यामध्ये म्हणजे यांच्या ताब्यामध्ये असलेल्या ज्या सहकारी संस्था आहेत ह्या आपण पाहिलेल्या आहेत की कशा पद्धतीनं त्या तोट्यात आहेत. अगदी लोकांचा ऊस गेला कारखान्याला तर त्याचं बिल सुद्धा अद्याप म्हणजे 8-8 10-10 महिने त्याचं बिल मिळत नाही, वाहतूकवाल्याचे पैसे मिळत नाहीत. यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्यावरती लोक नाराज आहेत. परंतु तालुक्याला तिसरा पर्याय म्हणून कुणीच आतापर्यंत उपलब्ध नव्हतं, तो प्रवीण माने यांच्या रूपाने इंदापूर तालुक्याला तिसरा पर्याय म्हणून प्रवीण माने यांच्याकडे पाहिलं जातं. जर इंदापूर तालुक्याचं गणित म्हणजे धनगर विरोधात मराठा आणि इतर जाती ज्याच्या पाठीशी जातात <clears throat> तो उमेदवार. इंदापूर तालुक्यामध्ये जातीय समीकरणाचं राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. धनगर विरुद्ध मराठा, धनगर समाजाची मतं जास्त आहेत, त्याबरोबर <clears throat> Maratha समाजाची त्याहून अधिक आहेत मतं. ज्या बाजूने बहुजन समाज वळतो त्या बाजूंचा उमेदवार निवडून येतो, अशी सध्याची तरी स्थिती आहे. प्रवीण माने यांना जी 40,000 मतं मिळाली यामध्ये बहुजन समाजाची मतं अधिक आहेत. आता जर हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी असलेला मराठा समाज जर प्रवीण माने यांच्या पाठीशी 50% जरी गेला तरी मात्र प्रवीण माने यांचा विजय सुखकर होऊ शकतो. इंदापूर तालुक्यामध्ये मराठा समाजाची मतं ही 1 लाखाच्या वरती आहेत. यापैकी 50% जरी मतं प्रवीण माने यांना मिळाली तरी प्रवीण माने यांचं संख्याबळ हे 80-90 हजाराच्या पुढे जाऊ शकतं. आणि इंदापूर तालुक्यामध्ये सध्या अशी चर्चा सुरू आहे की दत्ता मामा भरणे यांना जर कोण पराभूत करू शकतं तर ते एकमेव प्रवीण माने. हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत बोललं तर हर्षवर्धन पाटील यांनी ज्या संस्था ज्या आहेत ह्या संस्था डबघाईला आणल्यामुळं सगळा संबंध शेतकरी वर्ग त्यांच्यावरती नाराज आहे. परंतु लोकांना पर्याय मतं देण्यासाठी दुसरा नसल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना लोक आजवर मतं देत होते.
तर प्रवीण माने यांनी जो आता पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये केलेला आहे, तर मात्र <clears throat> त्यामुळं अनेकांना असं वाटतंय की प्रवीण माने हे इंदापूर तालुक्याचे आमदार होऊ शकतात आणि त्यांच्यामुळं कामं देखील होऊ शकतात, असंच अनेकांना सध्या तरी वाटतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimraokadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.